आयुष्यात हा गीता रामायणाचा योग कसा काय आला? हे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या आयुष्यातलं एक सोनेरी पान किंवा एक दिदीप्यमान असा कालखंड आहे हा.
हा गीत ramayan एकोणीसशे पंचावन्न साली सुरू झालं.
हो.
एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न म्हणजे त्या दिवशी रामनवमी होती.
हे हो.
परंतु गीत रामायणाचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर प्रथम सीताकांत लाड हे पुण्याच्या आकाशवाणीवरती अधिकारी म्हणून होते.
हं. हं.
आणि सीताकांत लाड हा मनुष्य उत्तमातला उत्तम कार्यक्रम करायचा आणि सगळे कार्यक्रम असेच झाले पाहिजेत असा हट्ट करणारा आणि तसं करून दाखवणारा असा हा मनुष्य मनुष्य होता. आणि दुसरे म्हणजे माडगुळकर, ते दोघंही मित्र, आम्ही तिघंही मित्र.
माडगुळकर. हं.
तेव्हा त्या दोघांच्या रोज फिरायला जायचे आणि लाडांच्या मनामध्ये अशी एक कल्पना आली की एक वर्षभर चालणारा एक कार्यक्रम, परंतु वर्षभर श्रोत्यांची उत्कंठा कायम राहील असा असणारा असा एक कार्यक्रम, आठवड्याला एखादं गीत एक गीत असावं आणि ते वर्षभर तो सलग एक कार्यक्रम या व्हावा अशी कल्पना त्यांच्या मनामध्ये होती. मग या कल्पनेवरती चर्चा करता करता मग त्यातून आटोपशीर एका वर्षामध्ये बावन्न आठवडे तर बावन्न गीतं झाली समजा, तर बावन्न गीतांचा जो काही कथाभाग असेल तो आटोक्यात इत इतका आटोपशीर असेल कुठली कथा, मग त्यात रामचरित्र हे ठरलं.
ramayan.
आणि अशा अशातून मग गीत ramayan सुरुवात झालं. अर्थात माडगुळकरांनी लिहायचं आणि आकाशवाणीवरती करायचं म्हणजे संगीत मी करायचं हे अलिखित होतं.
नाही, तो नाही, चांगला योग आला. संगीतकाराला चांगला कवी लाग असावा लागतो आणि कवीला चांगला संगीतकारही भेटावा लागतो आणि गायकही असावा लागतो. या तिघां तीन चांगले घटक असल्याखेरीज चांगलं होत नाही आणि तो योग त्या ठिकाणी जुळून आला, काही शंका नाही.
खरं आहे.
श्रोत्यांचा प्रतिसाद कसा मिळत गेला हो?
अप्रतिम प्रतिसाद.
हां, अच्छा.
तुम्ही काय म्हणजे कोणाला हेवा वाटावा असं पहिलं गीत झालं.
अच्छा. हां. स्वय
रामनवमीच्या पहाटे
हां.
साडे पाच साडेपाचच्या सुमाराला पहाटे ते गीत ध्वनिमुद्रित झालं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये पुण्याच्या, आणि पावणे नऊला ते ब्रॉडकास्ट झालं.
हं. अच्छा. हं. हं.
मीच गायलो होते पहिलं गीत, स्वये श्री रामप्रभू ऐकती.
हं, हं.
आणि तो कार्यक्रम शनिवारी झाला, मग रविवारी नाही शुक्रवारी झाला, रव रामनवमी शुक्रवारी होती, शनिवार रविवार तो रिपीट झाला.
त्यावेळेला
आणि तो ऐकल्यानंतर श्रोत्यांची जी पत्रं आलेली आहेत त्या पत्रांचा ढीग आणि त्या पत्रांचं नुसतं वाचन केलं असं वाटलं की आपलं आयुष्य सार्थकी लागलं. आता या क्षणी मरण आलं तरी हरकत नाही, त्या आनंदाचं मरण असेल.
आणि काही चांगलं हातून झालं.
अतिशय चांगलं झालं खूप.
हो, म्हणजे
हातून झालं म्हणजे ते झालं.
तर आता ही जी गी
तुम्ही शब्द अतिशय उत्तम निवडलात, ते केलं नाही आहे, ते झालं आहे.
झालं. हां.
marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.